महात्मा ज्योतिराव फुले हे भारतातील थोर समाजसुधारक, विचारवंत, लेखक आणि शिक्षक आणि गोरगरीब जनतेचे कैवारी होते. त्यांनी महिलांपासून ते अल्पसंख्याकांपर्यंत अनेक वंचित घटकांच्या शिक्षणासाठी आणि सशक्तीकरणासाठी आयुष्यभर कार्य केले. 1880च्या दशकात दलित हा शब्द वापरून त्यांनी शोषित आणि बहिष्कृत घटकांसाठी आवाज उठवला. महिलांच्या उत्थानासाठी त्यांनी अनेक कार्य केली आणि त्या काळात समाजात असलेल्या पाणी टंचाईसारख्या समस्यांवरही उपाययोजना केल्या. त्यांची गुलामगिरी हे पुस्तक आजही क्रांतिकारक मानले जाते. तुम्ही एखाद्या पुरुषाला शिक्षित केले तर तुम्ही एका माणसाला शिक्षित करता, पण जर तुम्ही एका महिलेला शिक्षित केले तर तुम्ही संपूर्ण कुटुंबाला शिक्षित करता. या विचाराने फुले प्रेरित झाले होते. त्यांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी झाला. प्रत्येक वर्षी 11 एप्रिल रोजी त्यांची जयंती साजरी केली जाते. याच पार्श्वभूमीवर फलटण येथील महात्मा फुले चौकामध्ये क्रांतीसूर्य महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने फलटण येथील महात्मा फुले चौकामध्ये मोठ्या धूमधडाक्यात व उत्साहाच्या वातावरणात जयंती उत्सव साजरा केला. प्रामुख्याने फलटण येथे महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने महात्मा फुले चौकामध्ये आकर्षक असा देखणा व सुंदर तसेच सर्वांचे लक्ष वेधून घेणारा भव्य दिव्य सेट उभा केला होता. तसेच या ठिकाणी एक सेल्फी पॉइंट देखील उभा करण्यात आला होता. तो सर्वांचे लक्ष वेधून घेत असल्यामुळे प्रत्येकजण त्या ठिकाणी जाऊन सेल्फी काढून घेण्याचा आनंद लुटताना पाहावयास मिळत होते. सकाळपासूनच तालुक्याच्या विविध भागातील युवकांनी फुले चौकात गर्दी केल्याचे दिसून आले. प्रामुख्याने सकाळी 10 वाजता महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, फलटण कोरेगावचे माजी आमदार दीपक चव्हाण, विद्यमान आमदार सचिन पाटील, फलटणचे युवराज श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर, फलटण पंचायत समितीचे सभापती श्रीमंत विश्वजित राजे नाईक निंबाळकर, फलटण नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते समशेरसिंह नाईक निंबाळकर, श्रीराम सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर बाळासाहेब शेंडे, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष मिलिंद नेवसे, फलटण पंचायत समितीचे उपसभापती विवेक शिंदे, फलटण नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष नितीन भोसले, सातारा जिल्हा ॲमेच्युअर खो खो असोसिएशनचे उपाध्यक्ष दादासाहेब चोरमले, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक TD Shinde, समता परिषदेचे माजी जिल्हाध्यक्ष दशरथ फुले, भाजपा नेते जयकुमार शिंदे, फलटण नगर परिषदेचे ज्येष्ठ नगरसेवक अशोकराव जाधव, बिल्डर असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद निंबाळकर, किरण दंडिले, आर्किटेक्ट महेंद्र जाधव, फलटण शहर भाजपा अध्यक्ष तथा ज्येष्ठ नगरसेवक अनुप शहा, युवा विधिज्ञ ऋषिकेश काशीद, वाखरीचे सरपंच तुकाराम शिंदे, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या वतीने सचिन भैया सूर्यवंशी, फलटण शहर काँग्रेसचे अध्यक्ष पंकज पवार, नितीन जाधव, चंद्रकांत पवार, शिवसेना ठाकरे गटाचे नाळे, शिवसेनेचे तालुका प्रमुख नानासाहेब इवरे, फलटण शहर भाजपाचे माजी अध्यक्ष अमोल सस्ते, विडणीचे माजी सरपंच शरद कोल्हे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष राहुल निंबाळकर, निलेश चिंचकर, सुमित चोरमले इत्यादी मान्यवरांनी या प्रसंगी महात्मा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या प्रसंगी महात्मा फुले जयंती उत्सव मंडळाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. सायंकाळी ठीक 6 वाजता महात्मा फुले जयंती महोत्सव समितीच्या वतीने जंगी मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये प्रामुख्याने डीजे, झांज पथक, घोड्यावर आरूढ झालेल्या सावित्रीच्या लेकी, लाईट शो, महात्मा ज्योतिबा फुले व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची भव्य मूर्ती, आकर्षक दारुगोळा यासह निघालेली मिरवणूक सर्व फलटणकरांचे लक्ष वेधून घेत होती. महात्मा फुले चौकातून निघालेली ही मिरवणूक गजानन चौक, राजे उमाजी नाईक महावीर स्तंभ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये शांततेच्या मार्गाने या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीमध्ये हजारोंच्या संख्येने तालुक्यातील फुलेप्रेमी युवक युवतींनी मोठ्या प्रमाणावर सहभाग नोंदवून डीजेच्या तालावर ठेका धरला होता. फलटण शहर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक हेमंत कुमार शहा यांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला होता.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.